Counselling प्रक्रियेमध्ये वेळ खूप महत्वाचा आहे. MBBS साठी आपण महाराष्ट्रासोबत नेमकं काय करायला पाहिजे, BDS साठी काय करायला पाहिजे आणि BMS साठी आपला बॅकअप प्लॅन नेमका कसा असावा. आता तुम्हाला जो कोर्स करायचा तर या व्हिडिओला तुम्ही तिथपर्यंत स्किप करा, कारण यामध्ये मी प्रत्येक पार्ट कव्हर केलेला आहे. MBBS वाल्यांनी नेमकं काय करायचं सुरुवातीला, तर MBBS करत असताना तुम्ही एक सत्य स्वीकारा की तुमचा नंबर महाराष्ट्रामध्ये लागेल का, कारण मागच्या 2-3 वर्षातले कट ऑफ बघा. तुम्ही VJ मध्ये आहात, NT मध्ये आहात, OBC मध्ये किंवा जनरल EWS SC ST मध्ये आपल्या स्कोअरपर्यंत जर कॉलेज मिळतच नसेल तर मग मात्र तुम्ही बॅकअप प्लॅन ठेवा. जर रिपीट करायचं नसेल आणि MBBS ची जर तयारी असेल तर. बघा आता नेमकं कोणत्या स्टेटला आपण सोबत घेऊ शकतो महाराष्ट्राच्या सोबत. नंबर 1, यामध्ये खूप प्लॅन जो आहे ना तर तो काळजीपूर्वक करावा लागतो. आता तुमचं जे पहिलं स्टेट आहे तर तुम्ही कर्नाटकचा विचार MBBS साठी नक्कीच करू शकता. आता कर्नाटकचं जे फी स्ट्रक्चर आहे, जर समजा तुमचं अलॉटमेंट महाराष्ट्रामध्ये जर का होत असेल, थोड्याफार मार्कांना जर राहत असेल तर तुम्ही कर्नाटकमध्ये जायला पाहिजे, कारण कर्नाटकचा कट ऑफ सुद्धा काही जास्त खाली नसतो. महाराष्ट्रामध्ये तुम्ही 10, 15, 20 मार्कांना जर कमी येत असाल तरच तुम्हाला कर्नाटकमध्ये सीट मिळू शकते तुम्हाला. पण कर्नाटकमध्ये मॅनेजमेंट कोटा आहे आणि मॅनेजमेंट कोटा तुम्हाला मिळू शकतो कर्नाटकमध्ये, तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा. पण यामध्ये तुमचं बजेट जे आहे तर ते 1 CR पर्यंत जाऊ शकतं. आता काही लोक तुम्हाला सांगतील की 65 लाखात करतो, 70 लाखात करतो, पण ते कोणत्या पद्धतीनं करतायत, सगळ्यात शेवटी आपले पैसे आपल्याला वापस तर नाही देणार ना ते, तर याची चौकशी करा. कर्नाटकमध्ये जो आपला मॅनेजमेंट कोटा आहे तर तो 1 CR पर्यंत जातो फक्त कॉलेजचा. आता यानंतर नंबर जे दुसरा स्टेट आहे आपलं तर ते आहे आंध्र. आता आंध्रमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस अलॉटमेंट महाराष्ट्रीयन मुलांना होतात, पण कट ऑफ हायर साईडला असतो आणि यांच्याकडे पण मॅनेजमेंटच्या सीट वगैरे असतात. हे बजेट जे आहे तर हे जवळपास वरच्या सारखंच जाऊ शकतं. यानंतर नंबर तिसरं जे स्टेट आहे तर ते येतं तेलंगणा. आता तेलंगणामध्ये सुद्धा जवळपास हेच बजेट जातं, पण राऊंडमधून जर का तेलंगणामध्ये जर का सीट मिळाली तर साधारण एक 12 लाख पर इयर किंवा 13 लाख पर इयर आपलं फी स्ट्रक्चर बसू शकतं. यामध्ये हॉस्टेल मेस वेगळं आहे, पण जर समजा तुम्ही मॅनेजमेंटची ऍडमिशन करत असाल तर जवळपास जवळपास 90 to 1 या दरम्यानच तुमची ऍडमिशन होणार आहे. याच्यापेक्षा कमी जर कोणी म्हणत असेल तर पूर्ण शहानिशा करा. आम्ही ह्या तिन्ही प्रकारच्या ज्या ऍडमिशन आहे तर ह्या करत नाही, तुम्हाला फक्त हे माहितीसाठी आम्ही सांगितलं. ठीक आहे. आता नंतरचा पुढचा जो प्लॅन आहे की ज्यामध्ये कुठेही अगोदर पैसे वगैरे देऊन ठेवायचं काम नाही. तुम्ही जर हे वरच्या Counselling करायचा प्रयत्न केला, तुम्ही registration सोबत सोबत करू शकता महाराष्ट्राच्या, पण हे तिन्ही प्लॅन जे आहे तर हे सोबत सोबत नाही होणार तुमचे, यापैकी एखादाच निवडावा लागेल. आता जो चौथा प्लॅन आहे तर तो UP MBBS वाला आहे. तर याच्यात काय आहे, यामध्ये मॅनेजमेंट कोटा नाही, याच्या अलॉटमेंट ह्या मेरिट लिस्टनुसार होतात आणि मेरिट लिस्ट जनरेट झाल्याच्या नंतर आपण किती नंबरला येतो, किती कॉलेजेस चॉईसमध्ये ठेवतो. आपला स्कोअर जर कमी असेल, आपण जर सगळेच्या सगळे चॉईसमध्ये टाकले कॉलेज तर अलॉटमेंटचे चान्सेस वाढतात. पण युपीला मॅनेजमेंट कोटा नाही. चॉईस फिलिंग आणि नंतर मग होणारं अलॉटमेंट, यामध्ये अगोदर एकही रुपया कुठंही तुम्हाला कॉलेजला द्यायचं काम पडत नाही. फक्त वेबसाईटचं डिपॉझिट आणि रजिस्ट्रेशनचा खर्च आहे. रजिस्ट्रेशनचा खर्च जवळपास 2,500 रुपये येतो आणि वेबसाईटचं डिपॉझिट हे 2 लाख असतं की जे रिफंडेबल असतं. ही फी नॉन रिफंडेबल आहे, पण 2 लाख हे रिफंड होतात. Counselling संपल्याच्या नंतर ते परत येतात. फक्त तुम्हाला सेकंड राऊंडला जर का कॉलेज मिळालं आणि तुम्ही जर ते नाही घेतलं तर मात्र 2 लाख रुपये जप्त होतील. युपीमध्ये अगोदर तुम्हाला काहीच करायचं काम नाही, कुठेही पैसे द्यायचं वगैरे काम नाही. तर त्यामुळं महाराष्ट्राच्या सोबत युपीचा प्लॅन जो आहे तर तो दरवर्षी मुलं बनवतात आणि हे सक्सेस होण्याचं प्रमाण जास्त आहे. महाराष्ट्राच्या सोबत ही Counselling आपल्याला करता येऊ शकते. पण या तीन स्टेटला सोबत घेऊन तुम्ही जर युपी करत असाल तर मात्र तुमची यामध्ये डिपॉझिट वगैरे सगळं अडकू शकतं. कारण काय, तर आता समजा तेलंगणामध्ये अलॉटमेंट झालं, तिथं अलॉटमेंट लेटरला पैसे पे करावे लागतात. हे सगळे वेगवेगळ्या स्टेटचे वेगवेगळे रूल आहे. यामध्ये तुमचा प्लॅन जो आहे तर तो व्यवस्थित पाहिजे. पैसे जास्त खर्च होऊ शकतात. हे सगळे प्लॅन जर का तुम्ही एकत्रित जर बनवायचा प्रयत्न केला तर सुरुवातीला काय करा, महाराष्ट्र आणि युपी असा प्लॅन तुम्ही बनवू शकता. जर सक्सेसफुल नाही झाला तर मग या तीनपैकी एखाद्या स्टेटचा विचार करा मॅनेजमेंटच्या सीटचा. हे झालं एमबीबीएसचं. आता बीडीएसचं नेमकं काय करायचं? बीडीएस मध्ये महाराष्ट्र सोडू नका सुरुवातीला. तुमचा स्कोअर जस्ट क्वालिफाय जरी असेल तरी लगेच निर्णय घेऊ नका. registration होऊन जाऊ द्या, SML list येऊ द्या, नंतर आपण बीडीएसचा निर्णय घेऊ शकतो. बीडीएस साठी काय करा की तुम्ही एमपी प्लॅन करा, एमपी बीडीएस. आता हे एमपीचं बीडीएस जे आहे तर ते लगेच प्लॅन करायचं का, तर असा विषय नाही. तुम्ही काय करा, फक्त महाराष्ट्राचे registration संपले की एक एमपीचं जे registration आहे तर ते आपल्याला करावं लागतं. तर यामध्ये ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या ज्या प्रक्रिया आहे तर त्या करून घ्याल आणि नंतर महाराष्ट्राचे एक दोन राऊंड बघून नंतर मग तुम्ही एमपी मध्ये जो बीडीएसचा प्लॅन आहे, मग भरपूर कॉलेजेस आहेत एमपी मध्ये, तर त्या कॉलेजेसमध्ये आपण चॉईस टाकून सुद्धा अलॉटमेंट होते. जर नाही झालं समजा तर कॉलेजवाले काय करतात की त्यांच्याकडे एक राऊंड असतो सगळ्यात शेवटी, स्पॉट राऊंड वगैरे ते होतात त्यांच्याकडे. तर हे प्लॅन तुम्ही करू शकता जर महाराष्ट्रामध्ये जर नाही मिळालं तर. आता जर समजा तुम्हाला महाराष्ट्र सोडायचं नाही पण बीडीएसच करायचं तर काय करा तुम्ही, जर 4.25 लाख पर इयरची तुमची तयारी असेल किंवा साधारण एक 5-5.5 पर्यंत बजेट गेलं तरी सुद्धा चालतं कॉलेजचं, ओके, तर तुम्हाला बीडीएस मिळू शकतं. म्हणजे तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल, 113 जरी मार्क असेल तुम्हाला कॅटेगरीमध्ये, ओके, तर तुम्ही या फीजवर कॉलेज अलॉटमेंटचा विचार करू शकता. जर ते मिळालं समजा तर ठीकच आहे, एमपी जायचं काम नाही पडणार, पण याचं Counselling करावं लागतं आणि हे Counselling आपल्याला डीम्ड कॉलेजेसचं करावं लागतं. डीम्ड कॉलेजेसमध्ये बीडीएसला अलॉटमेंट पहिल्या राऊंडला कमी स्कोअरवर सुद्धा होतात. आणि हे 113, तुम्ही जर का हा व्हिडिओ जर का नंतर पाहत असाल 2-3 वर्षानंतर, हे 2025चा क्रायटेरिया लक्षात घ्या, कारण मागच्या 2023ला जो व्हिडिओ मी बनवलेला तर त्याला कमेंट आलेली आहे. तर हा व्हिडिओ आपण 2025 साठी बनवतोय, नीट 2025, आणि हा क्वालिफाईंग क्रायटेरिया कॅटेगरीचा आहे, ओपनचा आहे 144. ओके, आता बघूया बीएमएस साठी काय करता येईल.
BMS चा प्लॅन करत असताना कुठलं तरी एक स्टेट महाराष्ट्रासोबत तुम्हाला सुरुवातीला निवडायचं. आता कोणतं निवडायचं नेमकं? तर बघा, स्कोअर जर खूप कमी असेल तर तुम्ही कर्नाटकचा विचार करा, कारण कर्नाटकला वेगवेगळ्या प्रकारचे कोटाज आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सीट आहे. जी कर्नाटकची जी पहिली सीट आहे की जी मेरिटनुसार अलॉटमेंट होऊ शकते, तर ती आहे 2.5 लाख पर इयरवाली. आता ही प्रत्येकाला होईलच का अलॉट? असं काय नाही. तुम्ही चॉईसमध्ये जर का 2.5 लाखावाल्या सीट जर ठेवल्या, समजा एकच कॉलेज आहे, एक्स नावाचं एखादं कॉलेज आहे समजा, आणि या कॉलेजला दोन सीट आहेत, एक आहे 2.5 लाख पर इयरवाली आणि दुसरी आहे 4 लाख पर इयरवाली. तर या दोन्ही सीट आपण त्याच कॉलेजच्या चॉईसमध्ये ठेवू शकतो. म्हणजे 2.5 लाख पर इयरवाली पण ठेवू शकतो आणि 4 लाख पर इयरवाली पण सीट आपण चॉईसमध्ये ठेवू शकतो त्याच कॉलेजची. मग आता आपण 2.5 लाख पर इयरवाली सीट सुरुवातीला चॉईसमध्ये टाकायची, सगळ्या कॉलेजच्या 2.5 लाख पर इयरवाल्या सिलेक्ट करायच्या आणि नंतर मग 4 लाख पर इयर आपलं जर बजेट असेल तर त्याच्या खाली टाकून द्यायचं. कर्नाटकचं अलॉटमेंट होऊ शकते. फक्त यामध्ये क्रायटेरिया काय, तर ते 113 वगैरे नाही. यावर्षीचा जो नीटचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे 144 पाहिजे आणि 12th PCB जो आहे तर तो आपल्याला 150 भरायला पाहिजे टोटल. ओके, म्हणजे 12वीचा टोटल पर्सेंटेज नाही, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो 150 भरायला पाहिजे. कर्नाटकचा प्लॅन तुम्ही सोबत सोबत महाराष्ट्र करू शकता. हे 100% सक्सेसफुल होणारे प्लॅन आहे दरवर्षी, कारण मुलं शेवटपर्यंत या Counselling करतात आणि यांची ऍडमिशन कुठं ना कुठं होते जस्ट क्वालिफाय मार्क्सवर. ओके, आता यानंतर थोडं कसं की मेरिट लिस्टनुसार येणारे प्लॅन येते. नंबर 2, एमपीचं Counselling तुम्ही करू शकता. आता एमपी मध्ये काय आहे की एमपीला मॅनेजमेंट कोटा नाही आणि याच्यासारखे वेगवेगळे सीटचे प्रकार पण नाही. आता याच्यात अजून तिसरी पण सीट येते एक, की जी मी तुम्हाला सांगितली नाही, ती सगळ्यात शेवटी त्याला चॉईसमध्ये टाकता येते. जर कुठंच ऍडमिशन होत नसेल तर त्या सीटमध्ये निगोशिएट होऊन ती 4 लाख पर इयर वर पण येते, 6 लाख पर इयर वाली सीट, तर ती सीट नंतर असते, ते मी तुम्हाला सध्या सांगितलं नाही. आता बघा, एमपी मध्ये जर प्लॅन करायचा असेल तर काय करावं लागतं लक्षात घ्या. महाराष्ट्रासोबत कोणतंही स्टेट करा, पण तुमचं registration होणं गरजेचं आहे त्या स्टेटसाठी आणि सोबत तुमचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन खूप गरजेचं आहे. आता एमपीला आपण प्लॅन करत असताना यामध्ये registration करायचं, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण करून घ्यायचं एमपीचं आणि फक्त चॉईस टाकणे एवढंच आपल्या हाती असतं. एमपीचे जे कॉलेजेस आहेत तर ते चॉईस फिलिंग करणे आणि हे सुद्धा त्यांच्या रँकिंगनुसार, हे आपल्याला माहिती असले पाहिजे की कॉलेजचे कोणते रँकिंग वगैरे चांगले आहे काय, तर ह्या लिस्ट आम्हीच देतो जर तुम्ही आमचं Counselling जॉईन केलेलं असेल तर. आता यानंतर पुढचं जे स्टेट आहे एमपीच्या व्यतिरिक्त, तर हे तुम्ही युपी पण प्लॅन करू शकता. ओके, युपी मध्ये पण सेम प्रोसेस आहे, registration होईल, व्हेरिफिकेशन होईल आणि कॉलेजेसची चॉईस टाकावं लागतील आणि अलॉटमेंट होईल. याच्यानंतर आपण सोबत सोबत यामध्ये उत्तराखंड पण प्लॅन करू शकतो. ओके, उत्तराखंड, आता उत्तराखंडमध्ये पण सेम प्रोसेस आहे, म्हणजे मॅनेजमेंट कोटाच नाही. मग आता मॅनेजमेंट कोटा नेमका फक्त कुठं आला तर फक्त कर्नाटकला, आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की हा प्लॅन 100% सक्सेसफुल होतो दरवर्षी. पण जर तुमचा स्कोअर चांगला आहे, 200, 200 प्लस आहे, 197ला पण एखाद्या वेळेस अलॉटमेंट होतात, तर हे सोबत तुम्ही ठेवले तरी चालतात. पण आता मग महाराष्ट्रासोबत अजून 2-3च स्टेट आपण ठेवायचे का? नाही, महाराष्ट्रासोबत कुठलं तरी एक स्टेट तुम्ही सुरुवातीला घ्या, मग जे सुरू होईल अगोदर तर ते तुम्ही घेऊ शकता.
जर समजा तुमचा स्कोर 250 पेक्षा कमी आहे, 250 पेक्षा तुम्ही कमी आहात, तर नक्कीच तुम्ही महाराष्ट्राच्या सोबत कुठलं तरी एक स्टेट अगोदर निवडा आणि जेणेकरून जेव्हा महाराष्ट्राचं Counselling सुरू होईल तर तेव्हा याच्यापैकी कोणत्या जरी एखाद्या स्टेटचं जर का सुरू झालं तर लगेच त्या स्टेटमध्ये registration आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ठेवायचे. लगेच जायचं त्या स्टेटला असं मी मुळीच म्हणत नाही, पण एक बॅकअप प्लॅन ठेवा. महाराष्ट्राचा कट ऑफ जर खाली नाही यायला लागला तर आपल्याला हे सगळे प्लॅन उपयोगात येणार आहे आणि तिन्ही चारही स्टेट एकत्रित करताच येणार नाही. आता सगळ्यात शेवटचा एक महत्वाचा पॉईंट सांगतो BMS साठी. तमिळनाडूमध्ये सध्या आता जवळपास समजा जे जिजाऊ अकॅडमीला जॉईन आहे तर ते मुलं 8 तारखेला जाणार आहे तमिळनाडूला. लक्षात घ्या, त्यांचा ग्रुप आहे. फक्त 10 सीट्स होत्या सुरुवातीला आणि ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या आमच्या ग्रुपवाल्यांना आम्ही इन्फॉर्मेशन दिलेली होती. पब्लिक पण बनवला होता, पण त्याला जास्त म्हणजे आम्ही हे नाही केलं. बघा आता 10 सीट्स, आता सध्या हे जे मुलं आहे तर हे 6 मुलं तयार झालेले आहेत आणि हे जाणार आहेत 6 मुलं. आता याच्यात अजून 4 सीट्स बाकी आहेत की ज्या फिल करायच्या आहेत अजून, पण आता 8 तारखेला तर काही जाणं शक्य नाही, कारण आजची डेट बघा. मग आता काय करावं लागत तर या तमिळनाडूच्या कॉलेजची जी फीज आहे तर ती 2,75,000 रुपये या बॅचसाठी होती, या 10 मुलांसाठी. यामध्ये कॉलेज पण होतं आणि प्लस यामध्ये हॉस्टेल पण होतं. ओके, हॉस्टेल आणि प्लस मेस पण होतं एका वर्षाचं या फीजमध्ये. आता ही जी फीज आहे तर ही आपल्याला किती वर्ष भरायची, तर ही भरायची 5 वर्ष. तर याचं मल्टिप्लिकेशन करा, टोटल किती होते ते बघा. यानंतर विषय येतो पुन्हा एक की जे आपले ऍडमिशन करून देणारे सर की जे चेन्नईचे ते तुमच्यासोबत येतील की जे इकडे मी कॉन्सुलर म्हणून लिहितोय. ठीक आहे, तर यांची ती जी जी फीज आहे तर ती ही प्लस होईल यामध्ये. हा, तर आता हे सुरुवातीला तुम्हाला एवढंच पे करायचं आणि हे पे करायचं. आणि ही जी फी आहे या कॉन्सुलरची, तुमची ऍडमिशन घेतल्याच्या नंतर नॉन रिफंडेबल आहे. थोडक्यात या कॉन्सुलरच्या फीजचा या कॉलेज फीजची काहीच संबंध नसेल. आता समजा तुम्हाला जर तामिळनाडूमध्ये BMS करायचं असेल तर एखादा व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला डिटेल शेअर करतो. कदाचित या 4 सीटमध्ये जर का या बजेटमध्ये नंबर लागला तुमचा तर ठीकच आहे. थांबूया. Okay, bye.